लोकांमध्ये विश्वास अधिकाधिक कसा जागृत आपल्याला करता येईल याकडे आपण सर्वांनी लक्ष द्यायचंच आहे. आणि महिला आघाडीचं विशेष कौतुक की प्रत्येक ठिकाणी काही काही ठिकाणी तर दहशतीचं पण वातावरण होतं, म्हणजे त्या एरियामध्ये जायला पण भीती वाटायची किंवा कोण काय आणि कोण काय करतंय असं वाटायचं, परंतु आपली महिला आघाडी कुठेही मागे हटली नाही आणि हिरिरीनं पुढे जाऊन त्यांनी सगळीकडे लोकांना प्रवृत्त केलं, प्रचार केला. याबद्दल तुम्हा सर्वांचं कौतुक. आणि आपले सर्व बंधू भगिनी तर आहेतच, परंतु होतं कसं की जेव्हा एखादी महिला पुढे जाते तेव्हा समोरचा माणूस पुढे करत असतो, मग तो किती पण मोठा असू दे. तर अशी आपली महिला आघाडी साहेब कल्याण लोकसभेमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम करते याचं खूप समाधान आहे. आणि सर्वांनीच या लोकसभेमध्ये जे परफॉर्मन्स दिलेला आहे त्याबद्दल खरोखर खूप समाधान वाटतं. आणि इथून पुढे अजून अधिक जोमानं आपण विधानसभेला सामोरं जाऊ एवढा विश्वास व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देऊन उद्धव साहेबांनी दाखवून दिलं की सर्वसामान्य कार्यकर्त्यामध्ये किती क्षमता आहे आणि या सर्वसामान्य कार्यकर्त्यामधून असामान्य नेतृत्व करण्याची ताकद ही फक्त शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्येच आहे आणि हे पुन्हा आपण सर्वांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर मागच्या वेळेस 3.5 लाखाच्या मताधिक्यानं खासदार या कल्याण लोकसभेत निवडून आले होते आणि यावेळेला 5,000ची वल्गना त्यांनी केली होती, 5 लाखाची. परंतु तसं बघायला गेलं तर 1,04,000 मतं तर आपल्याला अधिकची मिळाली असती तर आपला उमेदवार हा विजयी झाला असता, म्हणजे हा खऱ्या अर्थानं आपला विजय समजायला आपण पाहिजे. परंतु आता येणारा काळ अधिक आपल्या कठीण परिस्थितीचा आहे. आपण सर्वांनी अतिशय अल्पावधीमध्ये अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये लोकसभेला सामोरं गेलेला आहे आणि यामधूनच उद्धव साहेबांना विश्वास निर्माण झालेला आहे ठाणे जिल्ह्यामध्ये की खरोखरच माझी शिवसेना कमकुवत झाली होती की काय, परंतु तुमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी आपल्याकडे आलेले संपर्क प्रमुख आणि आपण सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी अतिशय मनानं अतिशय प्रामाणिकपणे मिळेल ते काम, मिळेल तसं काम करून या लोकसभेमध्ये आणि ठाणे जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा झंझावात निर्माण केलेला आहे. येणाऱ्या 3 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्यानंतर लगेच जानेवारीमध्ये महापालिकेच्या निवडणुका लागणार आहेत. त्यामुळे माझी कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, ज्यांना महापालिकेच्या निवडणुका लढवायच्या असतील त्यांनी या विधानसभेच्या निवडणुकाच्या कार्यकाळामध्ये आपापल्या प्रभागामध्ये जास्तीत जास्त मतदान नोंदणी करून घ्यायची आहे. लोकसभेमध्ये अनेक लोकांची नावं जे वर्षानुवर्ष मतदान करत होते, परंतु त्यांचं नाव या वेळेला लोकसभेमध्ये वगळण्यात आली होती. नावं जवळपास 80,000 नावं वगळण्यात आली होती. म्हणून तर त्या वगळणाऱ्या मतदारांचा शोध घेऊन प्रभागाप्रभागामध्ये जनजागृती करून 24 जुलै पर्यंत मतदार नोंदणी चालू आहे. शिवाय आपण कोळशीवाडा शाखेमध्ये मतदान नोंदणीचा विशेष मोहीम सुरू केलेली आहे आणि उद्या मंगलनगर प्रभागामध्ये मतदार नोंदणी आणि शासकीय योजनांचं शिबिर उद्घाटन आपण सकाळी 11 वाजता करणार आहोत. येणाऱ्या विधानसभेमध्ये आणि महापालिकेमध्ये आपण कामाला लागलं पाहिजे. त्याप्रमाणे कार्यकर्त्यांची फौज नवीन नवीन येणाऱ्या आपल्या प्रभागामध्ये सामावून घेतलं पाहिजे. फक्त आम्ही आता एवढे वर्ष काम करतोय, पण नवीन नेतृत्व करण्याची ताकद ही तुमच्या आमच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे आणि नवीन कार्यकर्त्यांना दिशा देण्याचं काम देखील तुमच्या आमच्यासारख्या जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे. म्हणून नवीन लोकांना देखील आपण सामावून या प्रक्रियेमध्ये घ्यायला पाहिजे आणि घेतलं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांचे काय प्रश्न असतील, कॉलेजचा विषय काय, ऍडमिशनचा प्रवेशाचा काय प्रश्न असेल, या छोट्या छोट्या प्रश्नांवर लक्ष घालून लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. आणि या कल्याण लोकसभेमध्ये पुन्हा एकदा जे काय ते मागच्या 2 वर्षामध्ये घडामोडी घडल्या आहेत, हा सगळ्या लोकांना आता विसर पडलेला आहे. लोक विसरत असतात, परंतु लोकांना सारखं सारखं सातत्यानं त्यांनी पक्षविरोधी केलेल्या कारवाया, त्यांनी पक्षाच्या विरोधात केलेलं छद्मकारस्थान आणि तो भाजप हा मित्र पक्ष जेव्हा विरोधी लोक गेले त्यांच्या आपला जो मूळ मित्र पक्ष होता तो कपटी होता हे आपल्याला उशिरा समजलं. कपट कारस्थान करून त्यांनी आपल्यातलेच काही लोक बाजूला करून वेगळी चूल मांडलेली आहे. पण ही चूल फक्त येणाऱ्या 3 महिन्यापर्यंत असेल, नंतर ती या पावसात वाहून जाणार आहे. त्यामुळे पण लोकांना सातत्यानं हे सर्व गोष्टी तुम्ही आम्ही सांगितल्या पाहिजेत आणि नवीन आपण काय करणार आहोत हे देखील लोकांना सांगितलं पाहिजे. त्यामुळे आपण जेवढा जेवढा वेळा लोकांपर्यंत पोहोचू त्या वेळेला आपण केलेली कामं, आपण करणार असलेली कामं, लोकांच्या सुखदुःखामध्ये अडीअडचणीमध्ये सातत्यानं आपण उभं राहिलं पाहिजे. मग आरोग्याचा विषय असेल, शैक्षणिक विषय असेल, सामाजिक स्तरावर कुठला असेल, काही काय ज्या ज्या ठिकाणी असेल, तुमच्यापर्यंत तुम्ही करा. ज्या गोष्टी तुम्हाला होणार नाहीत त्या आमच्यापर्यंत आणा. महापालिकेचा काही विषय असेल, आम्ही आहोत, पाटील शरद पाटील आहेत, महापौर साहेब आहेत, अनेक सगळे लोक महापालिकेत गेलेले आहेत, सगळ्यांना विषय माहिती आहेत, सगळ्या अधिकाऱ्यांशी संबंध आहेत, ती कामं आपण त्या त्या वेळेला करून घेऊ. परंतु सध्या तरी तुर्तास या ठिकाणी बऱ्याचशा कृती आहेत ते बोलतील, म्हणून सध्या तुर्तास या ठिकाणी थांबतो आणि येणाऱ्या काळात ज्या काही कमी जागा आपल्या भरण्या भरायच्या आहेत, जागा भरायच्या त्या भरल्या जातील असा विश्वास या ठिकाणी तुम्हाला देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बसून ठेवलं आणि आपल्या उमेदवार, नवख्या उमेदवार यांना 3,87,000 मत आणि सर्व क्रेडिट गोज टू सर्व तुम्हाला आहे. कसली अपेक्षा न करता आपण सर्वांनी काम केलं. गल्ली गल्ली, रस्ते रस्ते, रस्तो रस्ते पोहोचलो.
अंजलीताईंनी सांगितलं की काही ठिकाणी जायची भीती वाटते, पण मला नाही वाटत कोण भीती दिलं होतं का कोण? कोण नाही, अजिबात नाही. वाटलं का काय? अरे बिंदास निधड्या छातीने सगळे फिरत होते. पण ते आता झाले. तो अनुभव आपल्या पाठीशी आहे. या मतदारसंघामध्ये कोणी फिरायलाही नको अशा प्रकारच्या वल्गना या ठिकाणी केल्या होत्या, तसा प्रयत्नही केला. अंबरनाथ विधानसभा असेल, उल्हासनगर असेल, कल्याण पूर्व असेल, किंवा कल्याण ग्रामीण, डोंबिवली, कळवा, मुंब्रा सगळ्या ठिकाणी अशाच प्रकारची परिस्थिती तयार केली होती. पण झालं उलट. रिझल्ट लागेपर्यंत त्यांना धाकधूक होती की होते काय, होते काय, होते काय, ही परिस्थिती. प्रचंड पैसा खर्च केला, प्रशासकीय ताकद, शासकीय यंत्रणा, दबाव तंत्र, त्यापुढे कुठेही आपण न झुकलो नाही. आपण दिवस रात्र मेहनत केली. आता पुढचं पाऊल आपण टाकू. लोकसभेचा अनुभव आपल्या पाठीशी आहे, मेळावा यासाठीच आहे. झालं, मागे काय झालं होतं, मागे काय झालं आपण ते चिंता करून बसत झालं, झालं गेलं, आता पुढे चालायचं. जे उद्धव साहेबांनी नारा दिलेला आहे 400 पारच्या विरुद्ध काय भाजप तडीपार, अजून तडीपार झाले नाही, तडीपार करायचे त्यांना अगदी मुळा सकट यांना जे आशिष कोणतो आशिष शेलार किंवा गिरीश महाजन तिकडे बोलायचे की तोंडी लावायला सुद्धा राहणार नाही, राग यायचा, चीड यायची भाषण बघितल्यानंतर. म्हणजे ओरिजिनल शिवसेना म्हणजे काय, ओरिजिनल कसली शिवसेना, ती शिवसेना उबाठा नंतर या लोकसभेनंतर तोंडी लावायला सुद्धा बोलतात ना तोंडी, असे शब्द होते. हे असे मगरूर आणि मस्तीबाज लोकांना आपण खरोखर अगदी मुळासकट उपटून टाकायचे आणि त्यासाठी आपण काम करतो. आपलं लक्ष ते आहे. हे गट तट, शिंदे गट वगैरे काय नाही, असं ते संपले की आपोआप संपतात सगळं, संपतात सगळं संपणार आहे. पण त्यासाठी आपल्याला लक्षपूर्वक आणि जाणीवपूर्वक काम करावं लागेल. मी सांगतो की लोकसभेचा अनुभव आपल्या पाठीशी आहे. आता विधानसभेमध्ये ते लक्ष साधण्यासाठी आपल्याला एक आचारसंहिता ठेवावी लागणार आहे, काय केलं पाहिजे, काय करू नये. एक सिद्ध झालेलं आहे की जे कपटाने वागतात त्यांचं कपट ते संपतात, जे सरळ मार्गाने वागतात, ते लोकांसाठी करतात, त्याचा उदो होतो आणि त्याचा यश मिळतं, कीर्ती होते. ते उद्धव साहेबांनी सिद्ध करून ठेवलं. काय कपट कारस्थान काही नाही. कोरोना काळामध्ये जेवढं होईल तेवढं लोकांपर्यंत पोहोचले, या महाराष्ट्राची सेवा केली, त्याचं फळ म्हणून सगळं संपवण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या डबल ताकदीने उद्धव साहेब उभे, शिवसेना उभी आहे. आता आपण काय करू नये तर मी एक सांगेन, आपसातले हेवेदावे अजिबात नको.
कपट कारस्थाने करणारे संपतात. आपण आपसात कपट कारस्थाने करायची नाहीत, याला कमी करण्याचा प्रयत्न करू नका. पदाधिकारी आहेत, मोठ्यांचा मान ठेवा, मोठ्यांचा सन्मान आणि छोट्यांना मान. मी मोठा झालो तर पदाधिकारी झालो, मी फार मोठं काय केलं असं नाही. मोठ्यांना मान द्यायचाच. आपली इथे शिस्त आहे, शिवसेना शिस्तीचा पक्ष आहे. त्यामध्ये मेळावा लावल्यानंतर वेळेवर पोहोचणं, नेते यायच्या अगोदर इथं पोहोचणं ही आपली जबाबदारी, ही शिस्त झाली. ते पाळलंच पाहिजे. आपण काय पाळलं नाही पाहिजे तर आपण आपसातले हेवे दावे त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून. सोशल मीडिया आज शिवसेनेला मोठं करण्यासाठी, उद्धव साहेबांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, बाळासाहेबांची शिवसेना घरोघरी पोहोचवण्यासाठी आहे. तिथं आमचा पदाधिकारी हे केलं ते केलं ते करण्यासाठी नाही. ही कृपा एक पथ्य पाळा. यापूर्वी झाला असेल तर इथून पुढे नको. फक्त आणि फक्त बाळासाहेबांचे विचार तळागाळा, त्यासाठी सोशल मीडियाचा जास्तीत जास्त वापर करा. जास्तीत जास्त म्हणजे आपली ग्लोबली करा. या देशातली 22 लोकांकडे जेवढी संपत्ती तेवढी जवळपास 70 ते 80 करोड लोकांकडे संपत्ती. श्रीमंत या ठिकाणी होतात, गुजरात आणि राजस्थानवरून आलेले व्यापारी, सर्वसामान्य लोक नाहीत. मग 70 करोड लोक एका बाजूला आणि 22 लोक एका बाजूला, ही अशी विषमता. मी आता एक व्हिडिओ बघत होतो की कोरोना काळामध्ये इकडे आमची लोक, गरीब लोक तडफडत होती आणि अडाणी लॉकडाऊन व्हायच्या 44 मिनिटापूर्वी युकेला पोहोचले होते. तिथं कितीतरी मिलियनचा बंगला त्यांनी तिथं खरेदी केला होता. लॉकडाऊन म्हणजे या लोकांना काय पडले, इथं करत होतं काम, सेवा करत होते, शिवसेना करत होती, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष करत होता, बाळासाहेब ठाकरेंची सैनिक करत होते आणि हे व्यापारी जे आहेत ते मजा करत होते. उद्धव साहेबांविषयी अपप्रचार केला जातो, घरी बसून करतायत. 2.5 वर्ष अरे कोण बाहेर पडले होते हे लोकांपर्यंत. 2.5 वर्षाच्या काळामध्ये पंतप्रधान कोणतेच बाहेर पडलेले नव्हते, कोणता नेता नव्हता, पण शिवसैनिक उद्धव साहेबांच्या आदेशानुसार रस्त्यावर होते. कित्येक शिवसैनिक त्या कोरोना काळामध्ये मृत्युमुखी पडलेले, हे जिवंत उदाहरण. प्रत्येक जण प्रत्येकाचं आपलं कुटुंब त्याच्यामध्ये भरडलं गेलेलं, याची आठवण करू. या योजना फसव्या आहेत तरी आम्ही तुम्हाला मदत करतोय, नाही तर काय बोलतात की शाखेत फॉर्म भरले आम्हाला मिळाले, आम्ही फॉर्म भरतोय, लोकांची सेवा करतोय, मिळालं तर चांगलं, पण नाही मिळालं तर दोष आणि मिळणार नाही हे नक्की आहे, किंवा त्याचा चुकीचा वापर होईल. ते बिलंदर आहेत का आतापर्यंत या 5 वर्षापूर्वी त्यांना लाडली बहीण समजली नाही, लाडली आई समजली नाही. आता बरोबर चांगलं सोशल मीडियावर येतं तर भावजीसाठी सुद्धा काहीतरी करा, भावासाठी करा काहीतरी, काय नाही, उत्तर नाही. ते हे एक्सपोज करा, त्यांचं षडयंत्र आहे, त्यांच्या कुटनीती आहे, त्याला आपण उत्तर द्या, सजग राहून लोकांपर्यंत पोहोचवा. लोक आपल्याला कौल देत आहेत, कधी नसलेला मतदार आपल्या पाठीशी आहे, तो मतदार आणि आता आपला परंपरागत असलेला मतदार त्याला कमवा, आपली एनर्जी तिकडे वापरा. मी पुन्हा सांगतो की याला कमी करायला त्याला कमी करायला ती एनर्जी वापरू नका, ती निगेटिव्ह एनर्जी आहे. आपल्यामध्ये बाळासाहेबांनी दिलेले विचार आहेत, उद्धव साहेबांची सकारात्मकता आहे, ती आपण लोकांपर्यंत आपल्यामध्ये अंगी घ्या, नकारात्मक काढा.
आम्ही भीतोय, आम्ही घाबरतोय, ही निगेटिव्ह झाली. पॉझिटिव्ह, आम्ही सैनिक आहोत, बाळासाहेबांशिवाय कुणाला घाबरणार नाही. कुठली संकट आली त्या साताडावर नाचून आम्ही पुढे जाऊ, अशा प्रकारची इच्छा आपली ठेवा. ते करत असताना शिस्त असलीच पाहिजे. प्रचार प्रसार काय करायचा तुम्हाला माहिती आहे, लोकसभेमध्ये आपण केलेलं आहे. पण आता विधानसभा आहे, कुठलीही लढाई लढायची असेल तर बुद्धीबरोबर आपल्याला मेहनत असली पाहिजे. ती बुद्धीची वापर केला तर मेहनतला फळ येतं. बुद्धी, मेहनत आणि दिशा आणि शिस्त या चार गोष्टी वापरल्या तर आपली लढाई जिंकणं सोपं आहे. करायचं ना, या महापालिकेवर आपला भगवा झेंडा फडकवायचा, पण नुसतं बघून चालणार नाही, त्याला मेहनत करावी लागेल. मेहनत करणार तुम्ही फक्त, मी नेहमी सांगतो, तुम्ही फक्त 2 महिने द्या, आजच्या सारखे नाही, दिवस रात्र एकच मंत्र, तंत्र मंत्र ते शिवसेना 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 आणि यांची वाट लावायची. लावायची ना, 2 महिने देणार तुम्ही. ज्या पद्धतीनं हे आदेश येतील, मग आंदोलन असतील, ते आंदोलन करायचे, छोटे छोटे आंदोलन, छोटी नाही मोठे, विषय मोठे. जो विकास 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 म्हणताय, काय नाही, विकास नाही, फक्त पर्सेंटेजसाठी केलेले टेंडर आहेत, विकास स्वतःचा करताय. अरे जे सरकार गेल्या 2.5 वर्षामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लावू शकत नाही, गायकवाड साहेब ही लाजिरवाणी गोष्ट आहे. 5 वर्ष होतील या कल्याण महापालिकेमध्ये लोकांनी जायचं कुठं? अधिकारी मस्तवाल झालेले आहेत. पोलीस स्टेशन असेल, महानगरपालिका असेल, महसूलचे अधिकारी कोणाचं ऐकायला तयार नाहीत. सरकारला हेच पाहिजे की सर्वसामान्य लोकांनी भटकत बसावं. जे सरकार संविधान पाळू शकत नाही, संविधानाने अधिकार दिलेला आहे, प्रत्येक महापालिका असेल, नगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद निवडणुका झाल्याच पाहिजे, त्या निवडणुका होत नाही. म्हणून अशा सरकारला हद्दपार करायची वेळ आपल्या आलेली आहे. पुन्हा सांगतो, 2 महिने तुम्ही द्या, 2 महिने, मी तळमळीने सांगतो. डॉक्टर सुभाषचंद्र बोस बोलायचे, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजाद दूं. आम्ही सांगतो तुम्हाला, फक्त तुम्ही 2 महिने अगदी मनापासून द्या, तळमळीने द्या, कळकळीने द्या. शिवसेना हा एकच मंत्र घेऊन द्या, पुढचे दिवस तुमचे आहेत. महापालिका आपली असणार आहे, तिथे प्रत्येकाला मान मिळणार आहे. विधानसभा आपली आणायचीच आणायची आणि तो येणारच आहे. मी तुम्हाला सांगितलं की परंपरागत मतदार आपला आहे, त्याबरोबर जे कधी नव्हते असे मतदार आपल्या बरोबर आहेत, त्यांना विसरू नका. त्यांचा भ्रमनिरास करून त्यांना सतत संपर्कात राहा. त्यांची अपेक्षा काहीच नाही, ना पैशाची आहे ना कशाची अपेक्षा आहे. ते तुमच्या मागे आलेले आहेत, त्यांना सोबत घ्या, एवढंच मी सांगतो. त्यांनी विश्वास टाकलेला आहे, त्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नका, फक्त संपर्कात राहा. आणि निवडणुका म्हटल्यानंतर जसं त्यांचं एक्सपोजर तसं आपलं विजन सुद्धा असलं पाहिजे. या मतदारसंघामध्ये आम्ही काय केलं पाहिजे? इथं कल्याण लोकसभेमध्ये तीन भाग आहेत. उल्हासनगरचा भाग आहे, कल्याणचा भाग आहे आणि मलंगगडचा ग्रामीण पट्टा आहे. ग्रामीण पट्ट्यामध्ये सुविधा आतापर्यंत झालेल्या नाहीत. आमदारांनी काय केलं आपल्याला माहिती आहे, बरोबर ना? हे गँगवरच आहे.
त्यामुळं त्यांचं ते कर्म बरोबर, चांगलं कर्म असेल तर त्याचं फळ चांगलं असतं. तर काही न करता असे प्रकार केले. त्यामुळे पलगडपट्टीमध्ये काय काय करायचे तो विजन हे लोकांसमोर आपला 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 अजेंडा आपला असला पाहिजे. नुसतंच त्यांची उनी तुनी काढून चालणार नाही. त्याचबरोबर आम्ही सकारात्मक काय केलं पाहिजे आणि आम्ही काय करणार आहोत हे शहर प्रमुख साहेब तुम्ही सगळ्यांनी बसा, सगळ्या पदाधिकाऱ्यांची चर्चा करा, काय हवं काय नाही, त्यांनी त्यांच्या चुका आणि आम्ही पुढे हे देणार आहोत. एक तर लगेच विधानसभा झाल्यानंतर पहिल्या महापालिकाचं निवडणूक झालं आणि ते आम्ही लावूच, कारण लोकप्रतिनिधी असल्याशिवाय लोकांना न्याय मिळत नाही. त्यानंतर या ठिकाणी मी पाहतोय रोज बघा विधानसभा आपण गाजवायची, गाजणार आहे. या एकच नाही, अंबरनाथ सुद्धा असेल, उल्हासनगर असेल, तिन्ही विधानसभा आपण उद्धव साहेबांना मुख्यमंत्री देण्यासाठी आपण कंबर कसून तिन्ही विधानसभेचे इकडचे तिकडे तिकडचे इकडे आपण वेगवेगळे करायचं नाही की फक्त ही आमची आहे. तिन्ही विधानसभेमध्ये आपण एकत्रित काम करू, तिन्ही विधानसभा उद्धव साहेबांना भेट म्हणून देऊया असं आम्ही वचन तुम्हाला देतो साहेब. आमच्या वतीने तुम्ही उद्धव साहेबांना द्या. पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन, कौतुक आणि कामाला लागूया एकजुटीनं, एक दिलानं, एक विचारानं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनापासून अभिनंदन करायचं आहे, धन्यवाद द्यायचं आहे. का ही जी निवडणूक होती खासदारकीची, त्यात खरोखर आपल्या या कल्याणकरांनी आपण पडलो, पण असं पडलो का ज्यांनी अख्खी वॅगनआर उभी केली होती त्यांच्या तुम्ही फक्त चणे आणि कुरमुळे खाऊन तुम्ही त्यांना ते पाडून दाखवलं. आम्ही पडणार होतो याची आम्हाला खात्री नव्हती, पण थोडीशी अशी गुणगुण लागली होती. का त्या रात्री कळलं बहुतेक ठिकाणी का भाई आज फार पैसे वाटले चालले. आमचे वलंगणातले बंधू पण मला बोलले का भाई फार इथं नुसतं वातावरण टाईट आहे, चालू द्या, ज्यांच्याजवळ जे आहे ते ते देतील. आपल्याजवळ मेहनत आहे, आपल्याजवळ निष्ठा आहे, आपल्याजवळ प्रामाणिकपणा आहे, आपण ते देऊ आणि त्यांना जे पैसे दोन द्यायचे ते देऊ. पण खरोखर दरेकरताईंनी जो त्यांना धुरंत दिली आणि तुमच्यामुळे दिली, तुमच्या आमच्यामुळे दिली की त्यांनाही त्यांच्या ज्या दिवशी मतदानाचं नोंदणी झाली तेव्हा त्यांना धक्का बसला असेल तर हे काय झालं. फक्त म्हणताना एक धक्का एक धक्का आपण आणखी दिला असता तर बहुतेक खेळ वेगळं झालेलं असतं. 1.5 लाखाच्या मत 70, 75, 80 हजाराचं मतदान जर आपण वाढवू शकलो असतो, ते तर फार ऐकलं म्हणजे काय याच्यात होते, भ्रमात होते. त्यांना वाटत होतं 2.5-3 लाखांनी 4 लाखांनी आम्ही जाऊ, पण जेव्हा त्यांना ते दिसलं तर ते हैराण झाले. परवाच्या दिवशी ज्या एका मिटिंगला मी गेलो होतो, उद्धव साहेबांनी तेव्हा मुस्लिमांच्या बाबतीत सांगितलं का नाही, यावेळेला माझ्या मुस्लिम बांधवांनी आम्हाला सहकार्य केलं. ही गोष्ट खरी आहे. बहुतेक ठिकाणी मुस्लिमांनी आपल्याला मतदान केलं. अंबरनाथ झालं, शहाड फाटक झालं, तिथं आमच्या बोडारे साहेबांचा एरिया आहे, जिथं जिथं आम्ही गेलो तिथं तिथं आपल्याला चांगला प्रतिसाद मिळाला. आज त्यांनाही कळून चुकलंय का महाराष्ट्रात आणि हिंदुस्थानला घेऊन चालणारी ही दोनच माणसं आहेत. एक आहेत आपले आदरणीय उद्धव साहेब, जे महाराष्ट्राला घेऊन धावतायत, पळतायत, सगळ्यांना एका ठिकाणी घेऊन, ते हिंदुत्व, ज्यांना सगळ्यांना घेऊन जाण्याचं हिंदुत्व. आणि दुसऱ्या आता राहुल गांधीजी पळतायत, यांची पाचावर धारण बसवले लोकसभेत, अशी अवस्था करून ठेवली का त्यांना पळता भुई थोडी झाली. चेहरे बघा त्यांच्या एकेकांचे, जेव्हा राहुल गांधी बोलतायत किती आत्मविश्वासाने बोलतायत.
त्यावेळेला शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब मला विचारत होते, गुरुनाथ आपण इकडून उमेदवारी कोणाला द्यायची? तर वेगवेगळी नावं सगळी आली होती त्या त्या विभागातून. आमचं म्हणणं होतं की आम्ही ह्या कल्याण लोकसभेच्या बाहेरचा माणूस आम्हाला नाही पाहिजे, तो इकडचाच असला पाहिजे, कारण बाहेरच्या येऊन काय ठेवी लावली तर सगळ्यांनाच माहिती आहे. मग जो असेल तो आपला असेल, हक्काचा असेल, अशा भावनेनं पदाधिकारी द्यायचा होता. अनेक नावं होती, त्याच्यामध्ये वैशाली दरेकरांचं नाव होतं, पण काही कारणास्तव वेगवेगळ्या ह्याच्यातून त्या पदाधिकाऱ्यांवरती कुठे अन्याय झाला आहे, कुठे केसेस असतील, काही असतील. तसं आमच्या अंधेरी म्हणजे लोकसभेसाठी अमोल कीर्तीकर हे होते, त्यांचं नाव जाहीर झाल्याबरोबर त्यांच्या मागे ईडी लागली, म्हणजे त्यांना कामाला लावलं तिकडे. अशा अनेक प्रकारे या ठिकाणी तर वेगळ्या पद्धतीनं होतं, कारण बाप सत्तेत मुख्यमंत्री म्हणून बसलेले आहेत, मुलगा इकडे खासदार म्हणून लागलाय, मग ही सीट कुठल्याही परिस्थितीत आपल्याला जिंकायचीच आहे. मग अशा परिस्थितीत आपल्याला ह्या ठिकाणी असा कार्यकर्ता द्यायचा होता की ज्याच्याकडे निष्कलंक असेल, ज्याच्याकडे कुठल्याही परिस्थितीतली कायदेशीर कारवाई त्याच्यावर होणार नाही. मग त्या भावनेनं वैशाली दरेकरांचं आपण नाव दिलं इकडे. त्यावेळी आपल्यावरती टीका झाली, अरे एक महिला आहे वैशाली दरेकर, काय टिकणार आहे याच्यासमोर, काय लढणार आहे, अशा प्रकारच्या भावना सगळीकडे चर्चा होत होत्या. आता काय होतं, माझ्या शेजारी हे आहेत, हे बोलले की मी यांना बोलणार, हे बोलले की दुसऱ्याला बोलणार, म्हणजे ही चर्चा चालू होते सगळीकडे. म्हणजे संभ्रम आपल्यात आपणच निर्माण केला. पण पक्षप्रमुखांना विश्वास होता आणि थोडे दिवस गेल्यानंतर अख्ख्या देशात, महाराष्ट्रातच ना अख्ख्या देशामध्ये अशी भीती निर्माण झाली होती की इकडचा उमेदवारच जाहीर होत नव्हता. नाही, तो तर अमरावतीला, तो म्हणजे इथे पण केला, ते सुद्धा त्यांना शेवटपर्यंत आपला उमेदवार करायचा इथं द्यायचा की नाही द्यायचा एवढी भीती वाटत होती. आपण पक्षप्रमुखांनी बिनधास्तपणे सांगून टाकलं पत्रकारांना की आमची उमेदवार आहे वैशाली दरेकर, सामान्य गृहिणी आहे, त्याच्या मागे कुठली तुम्ही हा तुमच्या आपसातले हेवे दावे जे असतील हे हेवे दावे पक्षाच्या मुळावर येता कामा नये कुठल्याही परिस्थितीमध्ये. तुम्ही एकजुटीनं उभं राहिलं पाहिजे, समन्वयानं उभं राहिलं पाहिजे, खांद्याला खांदा लावून उभं राहिलं पाहिजे. आणि असं वाटलं पाहिजे ज्या महिला असतील, पुरुष असतील, युवती असतील, युवा सैनिक असतील, या सगळ्यांनी आमच्या संघटनात्मक ज्या असतील, ज्या ज्या संघटना आहेत, त्या ग्राहक संरक्षण कक्षाच्या असतील किंवा अन्य काही असतील, या सगळ्या कार्यकर्त्यांनी एकजुटीनं पक्षाच्या मागे उभं राहायला पाहिजे. आज तुम्हाला माहिती आहे की ज्या आज या महाराष्ट्रामध्ये जे खासदार आपले निवडून आलेत सगळे, त्याच्यामध्ये काँग्रेसचे आलेत, शरद पवार साहेबांचे आलेत आणि हे सगळे आले, त्याच्या मागे उद्धव साहेबांची मेहनत आहे, हे आपल्याला विसरून चालणार नाही. त्यांनी मेहनत केली. मी बसलो होतो, साहेब म्हणाले गुरुनाथ काय झालंय, मला पवार साहेब सांगतात उद्धवजी तुम्ही आमच्या ह्याच्या मीटिंग घ्या, माझ्या उमेदवाराच्या मीटिंग तुम्ही घ्यायच्या. राहुल गांधींनी मला पर्सनली फोन करतात, मला तुम्ही आमच्या मीटिंग घ्यायच्या. मला कंटिन्यू सगळीकडे पूर्ण धावावं लागतंय, सगळ्या ह्याच्याकडे करा मेहनत घ्यावी लागते. आणि उद्धव साहेबांवरती जो अन्याय झाला आहे त्या अन्यायाच्या विरोधात लोकांनी मतदान केलंय, ते काँग्रेसवाले असतील, शरद पवार साहेब असतील की अन्य कोणी असतील, खऱ्या अर्थानं त्याचा फायदा त्यांना जास्त झाला. माझे शिवसैनिक बांधवांनो भगिनींनो, तुम्हाला एकच मला सांगायचं आहे, मला ह्या मतदारसंघामधल्या अडचणी ज्या आपल्या काय आहेत, या अडचणी ज्या असतील त्या आपल्या त्या अडचणींना आपण लोकांच्या ज्या काय अडचणी त्याचा त्याला वाव, त्याचा वाचा फोडली पाहिजे आपण या ठिकाणी. अनेक प्रश्न आपल्या समोर आहेत. आपले त्याचबरोबर आपल्या त्या त्या विभागामध्ये आपले पदाधिकाऱ्यांच्या नेमणुकाच असतील, रिक्त असतील पदं, ती पदाची नियुक्ती ताबडतोब व्हायला पाहिजे. कारण काय, ज्यावेळेला आम्ही सगळे बसलो होतो त्यावेळेस स्वतः साहेब म्हणाले की बाबा तुम्ही कधी देणार आहात बाकीच्या नियुक्त्या ज्या आता त्यावेळेला आपण लोकसभेमध्ये आपण चालवली ताकद, पण आता नाही आहे. आता प्रत्येक पदाधिकाऱ्याची नियुक्ती त्या त्या ह्याच्यामध्ये व्हायला पाहिजे. पहिला आपला बूथ प्रमुख, गटप्रमुख आहे, आपला बेस आहे, त्याच्यानंतर आपला BLA आहे, बूथ प्रमुख असेल, त्या सगळ्यांच्या नेमणुका व्हायला पाहिजेत. त्यांच्याकडनं त्यांना कार्यान्वित केलं पाहिजे, त्यांच्या पाठी पाठबळ उभं केलं पाहिजे. तो कार्यान्वित तिथला असणारा शाखा प्रमुख आहे, त्या शाखा प्रमुख त्याच्याकडे असणाऱ्या 4 याद्या 5 याद्या ज्या काय असतील त्या याद्या त्यांनी त्या विभागामध्ये फिरलं पाहिजे, त्यांनी त्या गटप्रमुखाला पाठबळ दिलं पाहिजे. तरच ही आणि त्याच्या असणारे आपले वरिष्ठ पदाधिकारी सगळे जे आहेत त्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा काम चांगल्या पद्धतीने करून संघटनेला पोषक वातावरण निर्माण करायला पाहिजे. आता आपले जिल्हा प्रमुख आहेत किंवा समन्वयक आहेत, म्हणजे पालांडे साहेब असतील किंवा धनंजय बोडारे असतील, यांनी तुम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं की आपण एकजुटीने राहिलं पाहिजे, प्रत्येकाचा मान सन्मान राहिला पाहिजे. महिला असेल पुरुष असेल प्रत्येकाने त्याला माना सन्मान, त्याला सांगितलं हा पदाधिकारी माझा आहे, आम्हाला काय मागे आमच्या काही हे नाही आहे. आम्हाला पक्षप्रमुखांनी सांगितलं संपर्क प्रमुख, सांगितलं उपनेता, पण त्या पदाला आम्ही जागतो आहे की नाही हे महत्वाचं आहे. पद नुसती लावलीत, आम्ही चाललो शहर प्रमुख चाललो, आम्ही उपविभाग प्रमुख चाललो, उपशहर प्रमुख चाललो, असं होणार नाही. आपल्याला प्रत्येकाने त्या पदाची शान ठेवली पाहिजे आणि संघटनेला पोषक वातावरण निर्माण करायला पाहिजे, अशा भावनेनं काम करायला पाहिजे. आज या ठिकाणच्या महिला आल्यात, खरं म्हणजे आपल्याला 7ची वेळ होती, पण तुम्ही एवढ्या लांबून आलात. मी घरातून 3-3.5 तास निघालो आहे, समजलं. मी म्हटलं एवढ्या वेळेत, कारण काय कालपासून ट्रॅफिक एवढं आहे, एवढ्या वेळात पोहोचेन की नाही शंका होती. 3 तास इकडे येण्यासाठी, जायला 4 तास, असा हा प्रवास आहे. मी गावी पोहोचेन तेवढ्या. सर्वांनी एकजुटीने उभं राहिला तुम्ही या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिल्याबद्दल मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देऊन इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
केलेला आहे, जो आदेश आपण सर्व शिवसैनिकांना, पदाधिकाऱ्यांना केलेला आहे, त्या आदेशाचं तंतोतंत पालन आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांकडून होईल अशी मी आपणा सर्वांतर्फे ग्वाही देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये विधानसभेचा उमेदवार हा नक्कीच या कल्याण पूर्वमधून निवडून येईल अशी खात्री बाळगतो. आपल्या कोळशेवाडी विभागातील अक्षता आशिष शिरीषकर या ताईंना विनंती करतो की त्यांनी मंचावर यावे.